काल एका चर्चेमध्ये तो एक ब्रिगेडियर आहे संभाजी ब्रिगेडचा, तो म्हणतो की लक्ष्मण हाकेला तुम्ही होळकरांचा अपमान करता, होळकर इंग्रजांना भ्यायचं. अरे हरामी माणसा, होळकरांचं रक्त भिणार नाही आहे. या देशामध्ये इंग्रजांना 25 वेळा हरवणारा यशवंतराव होळकर होता. तू भडव्या काही बोलतो मीडियामध्ये होळकरांच्या बाबतीमध्ये, हे असलं खपवून घेणार नाही. आणि होळकरांची अवलाद ही समोरासमोर लढाई करणारी आहे. होळकरांनी अखंड देशामध्ये ते काम केलेलं आहे, देशासाठी काम केलं आहे. जे राष्ट्रपती भवन आहे ते होळकरांच्या जमिनीमध्ये आहे. रायसोनी नावाचं जे गाव आहे होळकरांचं, ते देशासाठी दान देणार हे कुटुंब आहे. जेव्हा रेल्वे या देशामध्ये पहिल्यांदा आली, त्या रेल्वेला सगळं पद पुरवठा करणारं हे होळकर घराणं आहे. पहिल्यांदा रेल्वे हत्तीनं ओढली जायची, ते हत्ती होळकरांनी दिलेले आहेत. एक ना अनेक विषय आहेत. या देशामधल्या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार त्यांनी केलेला आहे. मग कोणीतरी येतं आणि तुम्ही राजकारणासाठी बोलता, हे अजिबात खपवून घेतला जाणार नाही. आणि तुम्ही म्हणत असाल आम्ही दादागिरी करू, आम्हाला पाहिजे तसं करू, आम्ही म्हणतोय ते.